Shivpratap din किल्ले प्रतापगडावर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मी आता प्रतापगडावर आहे. तुम्हाला मी सगळं इथलं उत्साही वातावरण दाखवतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टर मधून पुष्पवृष्टी करण्यात येते. ही पुष्पवृष्टी आपण पाहू शकतो या ठिकाणी करत असलेली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शिवप्रताप दिनाच्या औचित्यानं या ठिकाणी खूप मोठा उत्साह पाहायला मिळतोय आपल्याला. आज सकाळी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी भवानी देवीच्या मूर्तीची आरती केली. यानंतर भगव्या रंगाचं ध्वजारोहण केले आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. या ठिकाणी पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. यावेळी उत्साही वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच बालगोपाळ परिसरातले अनेक नागरिक या उत्साहामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख तुषार जोशी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच सातारा जिल्हा परिषदेच्या सीईओ याशिनी नागराजन मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला एकूणच पाहायला मिळालं. आपण या ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी उत्साह लोकांचा आपल्याला एकूणच पाहायला मिळतोय. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिवप्रताप दिन साजरा केला जातो. अफजल खानाचा पुतळा ज्या दिवशी बाहेर काढला, अफजल खानाचा वध ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तोच हा दिवस आहे. आणि हा दिवस आज मोठ्या उत्साहात वाजत गाजत किल्ले प्रतापगडावर साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा तुषार जाधव, सचिन जाधव, news eighteen Lokmat, Pratapgad, Satara.